नमस्कार मंडळी, सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं आहे. प्रिया मराठे ही वयाच्या 38व्या वर्षी तिचं कॅन्सरने निधन झालं आहे. गेल्या काही काळापासून ती कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने त्रस्त होती. तिची कॅन्सरशी लढाई अपयशी ठरली आणि तिची प्राणज्योत मालवली. तिच्या निधनाने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला आहे. प्रिया मराठे हिने अनेक नाटक, चित्रपट तसेच मालिकांमधून काम केले आहे. प्रिया मराठे हिने अनेक चित्रपट, नाटक, मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं होतं. तिच्यासोबत काम करणाऱ्या सहकलाकारांना तिचं जाण्याने विश्वासच बसत नाहीये. त्यातलीच एक सुबोध. गेल्याच वर्षी अभिनेते सुबोध भावे आणि प्रिया मराठे यांनी तू भेटशी नव्याने या मालिकेत भूमिका साकारली होती. सुबोध भावे यांनी एक भावनिक पोस्ट शेअर करत श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी काही गोष्टीही शेअर केल्या आहेत. सुबोध भावे यांनी प्रिया मराठेसोबतचा एक फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलंय की, प्रिया ही एक उत्तम अभिनेत्री होती. मालिका, चित्रपटांमध्ये माझी सहकलाकार यापेक्षाही महत्त्वाचं नातं म्हणजे प्रिया माझी चुलत बहीण आहे. अभिनय क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, काम करण्याची जिद्द, कामावरची श्रद्धा या गोष्टी तिच्या खूपच कौतुकास्पद होत्या. प्रत्येक गोष्टीमध्ये ती अगदी मनापासून समरस होऊन साकारत असे. काहीच वर्षापूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं. कॅन्सरशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून सहज सुंदर अभिनयाने ती पुन्हा प्रेक्षकांसमोर गेली. पण कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या दरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. या संपूर्ण प्रवासात तिचा नवरा शंतनू मोघे हा तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता, तिला साथ देत होता. माझी बहीण लढवय्या होती, पण तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. अशी भावनिक पोस्ट अभिनेते सुबोध भावे यांनी शेअर केली आहे.